मैत्रिणींनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या कथा सरितामध्ये. आजचा व्हिडिओ हा फक्त सूर्यावरती आहे, जो आपल्याला दिवस दाखवतो, ज्याच्यामुळे आपण ह्या पृथ्वीतलावर जिवंत आहे. अशा सूर्यासाठी एक दिवस तर आपण काढायलाच हवा ना, तर तोच हा दिवस म्हणजे rathsaptami. चला तर मग आज जाणून घेऊया त्याबद्दलची पूर्ण माहिती. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. rathsaptami हा दिवस माघ शुद्ध सप्तमी या दिवशी साजरा केला जातो. या सप्तमीला अचल सप्तमी असेही म्हटले जाते. आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी अशीही या दिवसाला अन्य नावे आहेत. हिंदू धर्मियामध्ये rathsaptami हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. भविष्य पुराणात असा उल्लेख सापडतो, आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य याचा हा जन्मदिवस. एका पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्याचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्याची साधना नीट होत नव्हती. मग त्यांनी परमेश्वराला विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. पण मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळेल असा प्रश्नही त्यांनी देवाला केला. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी सात घोडे आणि हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले त्या दिवसाला rathsaptami असे म्हणतात. याचा अर्थ सात घोड्यांचा रथ असा आहे. rathsaptami हा शेतकऱ्यासाठी सुगीचा दिवस आहे. अशात दक्षिण भारतातील तापमान हळूहळू वाढू लागते व वसंत ऋतूच्या जवळ येण्याची चिन्ह दिसू लागतात. सूर्याच्या किरणामुळे शरीरासाठी आवश्यक असलेले जीवनसत्व ड मिळते. वेळेचे मोजमाप सूर्यावरच अवलंबून असते. सूर्य हा ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नऊ ग्रहांमध्ये आहे. तो स्थिर आहे आणि इतर सर्व ग्रह त्याच्या भोवती फिरतात. तो सर्व ग्रहांना प्रकाश देतो. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्याने अंधाराचा नाश करून जग उजळून टाकण्याची ताकद त्याच्यात. शास्त्रानुसार सूर्य एक आत्माकार आहे. मानवी शरीराचे जीवन, आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते. एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकाराची शक्ती चांगली असते. सूर्य हा राजा, प्रधान, सत्ता, अधिकार, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, कीर्ती, आरोग्य, औषध इत्यादीचा कारक आहे. सूर्यदेवाच्या रथातील सात घोडे हे आठवड्याचे सात दिवस दर्शवतात, तर रथाची बारा चाके बारा राशींचे प्रतिनिधित्व करतात. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी स्नान करावे. सूर्योदयाची बारा नावे घेऊन किमान बारा सूर्यनमस्कार घालावे. या दिवशी सकाळी भक्त सूर्योदयापूर्वी स्नान करतात. लाल फुले, चंदन, कापूर अर्पण करून छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य देतात. सात घोडे आणि सारथी अरुण यासह सूर्याची पूजा करताना सूर्याची सोन्याची प्रतिमा त्या स्थानी ठेवतात.
तुळशी वृंदावनाच्या समोर रथ आणि सूर्य यांची रांगोळी काढतात. या दिवशी अंगणात मातीच्या एका छोट्या बळक्यात दूध उकळवून आटवतात व सूर्याला खिरीचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी व्रत म्हणून उपवासही केला जातो. महाराष्ट्रात तर मकर संक्रांतीला सुरू झालेले स्त्रियांचे तिळगुळाचे व हळदी कुंकवाचे समारंभ रथसप्तमीच्या दिवशीच संपतात. यावर्षीची rathsaptami सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.